बोलले ते सांगितलं. आपली मूळ मागणी आहे कर्जमुक्तीची, बरोबर का? कर्जमुक्तीचं सरकार म्हणते कर्जमुक्ती करू, पण तारीख नाही सांगू. ऐकलंय? अरे बयाळे ऐकून तर घ्या, माझं पूर्ण ऐकून ऐकून राहिलं, चालले आपले बोंबलाला. गव्हर्नमेंट काय म्हणते, कर्जमाफी करतोच आम्ही, मुक्ती करतोच, पण तारीख सांगत नाही, असं सरकारचं म्हणणं आहे. आपलं आंदोलन कशासाठी आहे? तारीख सांगासाठी आहे. किती तारीख? तारीख दिली नाही, टायमिंग जर दिला नाही कर्जमुक्तीचा, आल्याबरोबर रेल्वे बंद केल्याशिवाय राहायचं नाही. आपलं बंद पडणार नाही, बिलकुल पडायचं नाही. तुम्ही घरी जायचं नाही. आम्ही आज चाललो नाही आहे, अजून निर्णय आपण केलेला नाही आहे. घेतला का निर्णय आपण? तुम्हाला कळलं. आपण इथं ठिय्या मांडू आणि इथून रेल्वेचं मला वाटते जे काय पट्टी किती दूर आहे, 7-8. आपण एअरपोर्टच्या जवळ आलो. आपल्याला आंदोलन चालूच ठेवायचं, आंदोलन बंद करायचं आहे का? आणि गाड्या अडवू नका. ट्रॅक्टर गिक्टर सगळ्या ना आपल्या गाड्या, त्या ट्रॅक्टर गिक्टर सगळ्या मैदानात लावून टाकू आपण. आणि लाव.
ठेवलेली आहे. आंदोलनाच्या आधी देखील आम्ही बैठक बोलवली होती. चर्चा करून यातनं ज्या गोष्टी शक्य आहेत त्या करू अशा प्रकारे आम्ही सांगितलं होतं. त्यांनी त्याला मान्यताही दिली होती. त्यानंतर त्यांनी अर्ध्या रात्री मला संदेश पाठवला की लोक जमा होतील, आम्ही असणार नाही, याच्यामुळे अडचण होऊ शकते, त्यामुळे आम्ही काही बैठकीला येऊ शकणार नाही. त्यामुळे कुळे साहेबांनी त्यांच्याशी संपर्क केलेला आहे. शेवटी त्यांनी इतके वेगवेगळे प्रश्न मांडलेले आहेत, ते प्रश्न असे नुसते आंदोलनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सोडवू शकू अशी परिस्थिती, त्याच्यावर चर्चा करून त्याचा रोडमॅप तयार करावा लागेल. त्यामुळे त्यांना चर्चेचं निमंत्रण देखील आम्ही दिलेलं आहे. काल आपण बघितलं असेल तर खूप मोठ्या प्रमाणात लोकांनाही त्रास झालेला आहे. रस्ते अडवले, खूप मोठी ओरड आपल्याला पाहायला मिळाली. अनेक लोकांनी सोशल मीडियात पोस्ट केले की कशा प्रकारे त्यांच्या पेशंट्सला वगैरे त्या ठिकाणी त्रास झालेला आहे. त्यामुळे करू नये, लोकांना त्रास होईल अशा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी करू नये. मग अनेक वेळा अशा काही हौसे नवसे गवसे असेही शिरतात, म्हणजे तिथे जेन्युइन लोक देखील आहेत, मी काही तसं म्हणत नाही, पण धोका असतो की अनेक लोक शिरून, अनेक प्रवृत्ती शिरून त्या ठिकाणी काही ना काही त्याला कसं लाभेल असाही प्रयत्न करत असतात. त्यामुळे त्यापासूनही सावध राहण्याची आवश्यकता आहे. आणि बाकी गोष्टी या मात्र करणं योग्य नाही, त्या करू दिल्या जाणारही नाहीत. त्यामुळे आमचं स्पष्ट आव्हान, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आम्ही सकारात्मक आहोत. या सरकारने 32,000 कोटी रुपयाचं पॅकेज दिलं आहे, पैसे आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आम्ही देतो आहोत. त्यामुळे चर्चेची सरकारची तयारी आहे, चर्चा करावी आणि त्यातनं मार्ग काढावा.
जी प्रमुख जी मागणी
भूमिका त्याच्यात मांडली आहे, आम्ही त्याची कमिटी पण तयार केलेली आहे. आणि आज पहिला प्रश्न असा आहे की जे शेतकरी आज ज्यांचा शेतमाल पूर्ण पावसामुळे त्या ठिकाणी झोपला आहे, तो खराब झालेला आहे, शेती खराब झाली आहे, पहिले त्यांना मदत करायची की पहिले बँकांना मदत करायची, हा महत्वाचा. घेतलं तरी आपण जेव्हा कर्जमाफी करतो त्यावेळेस ते पैसे बँकांना जातात, त्याचा थेट शेतकऱ्याला काही लाभ मिळतो असं नाहीये. त्यामुळे आज पहिल्या शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे दिले पाहिजे, नंतर आम्ही कधीच कर्जमाफी करणार नाही अशी भूमिका घेतलीच नाहीये. त्या संदर्भातले जे काही निर्णय करू, आज पहिली आवश्यकता काय आहे, आज जी आवश्यकता त्याच्यावर विचार न करता आपण बाकी गोष्टींवर विचार करणं, आज शेतकऱ्याच्या खात्यात पैसे गेले पाहिजेत, ते पैसे जाणं सुरू झालेलं आहे.
एक इंटरेस्टिंग इलेक्शन आहे ऑलिम्पिकची, तुम्ही मीटिंग घेतली आहे.